सबस्क्राईब करा Yogita's Kitchenला आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नमस्कार, मी yogita Bile. Yogita's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत recipe nachni satu. त्यासाठी साहित्य आहे. नाचणीचं सतू करण्यासाठी आपण एक कप नाचणी घेतली आहे. कोणत्याही कपने तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता. एक कप म्हणजे ही दीडशे ग्रॅम नाचणी आहे आणि ही देशी नाचणी आहे म्हणून याचा कलर थोडासा पांढरा आणि थोडासा चॉकलेटी असा मिक्स दिसतोय तुम्हाला. त्यानंतर ज्या कपने आपण नाचणी मोजणार आहोत त्याच कपने सव्वा कप मी गूळ घेतलाय, म्हणजे एक पूर्ण कप आणि पाव कप एवढा मी गूळ घेतलाय. अर्धा नारळ घेतलाय मी ओला किसून. पाव कप आपण शेंगदाणे घेतले भाजून त्याचे सालं काढून घेतली आहेत. आपण याचे तुकडे पण थोडे करू शकतो किंवा असे अख्खे पण आपण वापरले तरी चालतात. पंढरपुरी डाळ म्हणजे भाजकी डाळ आपण वापरली आहे. वेलची पूड घेतली आहे एक टीस्पून, काजू तुकडा घेतलाय, मीठ घेतलंय अर्धा टीस्पून आणि दोन टेबलस्पून आपण साजूक तूप घेतलंय. नाचणी आपण व्यवस्थित वेचून घ्यायची आहे, त्याच्यात छोटे काळे दगड असतात, त्याच्यामुळे ती चांगली वेचून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून आपल्याला चार ते पाच तास ती भिजत ठेवायची आहे आणि भिजल्यानंतर मिक्सरला वाटून आपण त्याचा सत्व काढून घेणार आहोत. खोबरं पण जे आहे ते खोबरं आपण मिक्सरला फिरवून त्याचा रस काढून घेणार आहोत. म्हणजे एक कप जर नाचणी असेल तर आपल्याला दोन कप रस लागणार आहे, म्हणजे नारळाचं दूध जे आहे ते आपल्याला दोन कप लागणार आहे, एवढं आपलं खोबरं पाहिजे. नाचणीचं सतू चार ते पाच तास भिजवल्यानंतर मी ते मिक्सरला वाटून घेतली आहे नाचणी. मग ती त्यातलं सत्व असं निघतं, आपण नंतर ते गाळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ते त्यातलं सगळं सत्व जे आहे ते चार ते पाच वेळेला मिक्सरला फिरून आपल्याला पूर्ण सत्व काढून घ्यायचं आहे आणि नंतर अर्ध्या तासासाठी पुन्हा ते झाकून ठेवायचं आहे. हे असं गाळून घ्यायचं आहे आणि हा जो चोथा वर राहतो तो आपल्याला पुन्हा म्हणजे एकूण चार ते पाच वेळा मिक्सरला पाणी थोडं थोडं घालून फिरवून घ्यायचं आहे. पाणी थोडं जास्त झालं तरी काही हरकत नाही, आपण ते पाणी नंतर बाजूलाच काढणार आहोत. हे असं पिळून मी आता हा चोथा पुन्हा एकदा फिरवून घेणार आहे. नारळाचं दूध आपण आता काढून घेतलंय दोन कप. ज्या बाउलने आपण नाचणी मोजून घेतलेली तेच दोन बाउल मी आता नारळाचं दूध काढून घेतलंय. त्यानंतर नाचणीचं जे पूर्ण सत्व होतं ते काढून घेतलंय. आता हे सत्व जे आहे ते आपल्याला एक तासासाठी झाकून ठेवायचं आहे. झाकल्यानंतर सत्व खाली राहील आणि पाण्याचा जो आपण वापर केलेला ते पाणी वर राहील. नंतर आपण मग कढईमध्ये सत्व करायला घेणार आहोत. आता हे एक तासासाठी आपण झाकून ठेवू. आता एक तास झालेला आहे, आपण बघू शकता सतू आणि पाणी सगळं वेगवेगळं झालंय. हे आता पाणी जे आहे वरचं ते आपण अलगदपणे ओतून बाजूला करणार आहोत.
आणि हे जे आहे ते आपल्याला आपलं आता सत्व मिळालेलं आहे, हे आता आपण करायला घेऊ. आणि हे जे पाणी आहे ते फेकून न देता आपण हे पाणी वापरून सुद्धा नारळाचा रस काढू शकतो. आपण आता कढई गरम करत ठेवली आहे, त्यात आपण साजूक तूप घालणार आहोत एक टीस्पून. यात आता आपण हे जे आपण सत्व काढून घेतलंय ते घालणार आहोत. आता आपल्याला गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे आणि हे सारखं ढवळत राहायचं आहे. नाचणी पटकन शिजते. आता यात आपण जो दोन कप रस काढून घेतलाय तो घालणार आहोत. लगेचच घट्ट व्हायला सुरू होते नाचणी, त्याच्यामुळे लगेच सगळं आपल्याला घालून घ्यायचंय. त्यानंतर भाजकी डाळ जी आपण घेतलेली ती घालणार आहोत. काजू, मीठ, वेलची पूड, शेंगदाणे. लहान मुलांना जर द्यायचं असेल तर हे आपण जे घातलेत काजू वगैरे ते न घालता नुसतंच शिजवून आपण त्यांना देऊ शकतो. गूळ देखील घालायचा आहे. जास्त आपल्याला जर गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण थोडं वाढवलं तरी चालतं किंवा या recipe त तुम्ही गुळाऐवजी साखर वापरली तरी चालते.
मिश्रण पूर्ण घट्ट होईपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. आता दहा मिनिटं सारखं ढवळत राहिल्यानंतर आपलं हे मिश्रण आता तयार झालंय. आपण बघू शकता कढईपासून आता ते सुटू लागलंय, म्हणजे आता हे आपण प्लेटमध्ये काढण्यासाठी तयार आहे. आता जे राहिलेलं तूप होतं ते आपण यात घालणार आहोत. छान त्याला चकाकी आली आपण तूप घातल्यामुळे. आता हे मिश्रण आपलं तयार आहे. आपण आता हे प्लेटमध्ये काढून घेऊ. मी एक स्टीलची प्लेट तूप लावून ग्रीस करून घेतली आहे. अशा प्रकारे जराशी खोलगट असणारीच आपल्याला प्लेट घ्यायची आहे, म्हणजे आपल्या वड्या छान पडतील. हे मिश्रण थंड व्हायची वाट बघायची नाही आहे आपल्याला, हे गरम असतानाच आपण प्लेटमध्ये काढणार आहोत, कारण हे नाचणी लगेचच सेट होते. आता हे प्लेटमध्ये व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचंय. फक्त नाचणीचं सत्व करताना एक काळजी घ्यायची आहे, आपण जे कढई वापरणार तिचा बूड जाड पाहिजे, म्हणजे जाड बुडाच्या कढईतच आपण केलं पाहिजे, नाहीतर नाचणी पूर्ण आपल्या कढईला चिकटेल आणि सत्तू चांगलं होणार नाही. हे आता आपण पॅन खाली सेट होण्यासाठी ठेवा ठेवायचे आणि पूर्ण सेट झाल्यानंतरच त्याच्या आपण वड्या कापायच्या आहेत. गरम असताना वड्या नाही कापायच्या आहेत त्याच्या. हे आता तयार झालंय आपलं. हे आता आपण थंड करून घेऊ, नंतर वड्या आपण कापू त्याच्या. आता आपलं सत्तू छान सेट झालंय. आता आपण ते कट करून घेऊ. कट करताना पहिलं मधून कट करायचे असं, म्हणजे एकसारखे त्याचे तुकडे पडतील. पुन्हा मधून आपण कट करून घेऊ. अतिशय paushtik अशी ही recipe आहे. आपण हे फ्रीजमध्ये ठेवून दोन ते तीन दिवस खाऊ शकतो. थंड सुद्धा भर खूप छान लागतं.
काळाच्या पडद्याआड गेलेली ही सात्विक आणि paushtik recipe तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच माझ्या व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.